उमेदवारी मिळणार होती, पण मात्र ती स्मिता वाघ यांना मिळाली. आज मात्र प्रसिद्ध उज्ज्वल निकम यांना मुंबईतून उमेदवारी मिळालेली आहे. काय पहिली प्रतिक्रिया?
आत्ताच TV चॅनल्सवरती सगळं बघितलं मी आणि त्याच्यावरून माहीत पडलं. अतिशय आनंद वाटतोय. एडवोकेट उज्वल निकम साहेबांसारखा सरकारी वकील तर सगळ्यांनी बघितलेलाच आहे, पण त्यांच्या बुद्धिमत्तेचा आणि त्यांच्या स्पष्टवक्तेपणाचा हे सगळं महाराष्ट्राने त्यांचा इतिहास बघितलेला आहे. अशाच पद्धतीने ते देशपातळीवरती भारताच्या संसदेमध्ये आपल्या राज्याचे, आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीचे प्रश्न अगदी व्यवस्थित मांडतील असा मला ठाम विश्वास आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वच आनंदित आहोत.
दादा, तुमचं आणि उज्ज्वल निकम साहेबांचं बोलणं झालं होतं का?
आत्ता अशात बोलणं झालं नाही, त्यांचा फोन एंगेज लागतो.
दादा, नेमकं निकम साहेबांच्या कुटुंबाचा जर विचार केला तर यापूर्वी राजकारणात कोणी होतं का? होतं तर काय पदावर होतं, नेमकं काय करत?
यापूर्वी आमचे आजोबा होते, फार पूर्वी, गेल्या 50 वर्षापूर्वी ते चोपडा तालुक्यातून आमदार होते.
नाव तुमचं नाव?
बॅरिस्टर देवराव निकम म्हणून.
कुठल्या पक्ष?
निकम साहेबांचे वडील का?
हो, निकम साहेबांच्या वडील.
कुठल्या पक्षाचे होते?
ते त्यावेळेस काँग्रेसकडनं लढले होते.
आमदार होते का?
हो, आमदार होते.
त्याच्या
आणि त्याच्या व्यतिरिक्त सहकार क्षेत्रात फार भरीव कामगिरी होती त्यांची. म्हणजे अगदी इथली नूतन मराठा संस्थेपासून बँक ऑफ इंडियाचे संचालक होते, भूविकास बँकेचे अनेक वर्ष चेअरमन होते, तर भरपूर मोठे मोठे पदं त्यांनी भूषवले होते. जिल्हा सरकारी वकील होते, न्यायाधीश देखील होते.
दादा, दादांना तिकीट मिळालं, याआधी आपली काही चर्चा झाली का? सातत्यानं आपण आता भाजपात प्रवेश झाल्यानंतर कौटुंबिक संबंध आहे आपले.
वकील साहेबांना तसं बघितलं तर राजकारणात फारसा काही इंटरेस्ट नव्हता आणि आता ही जी उमेदवारी मिळाली आहे त्याबद्दल आता मी त्यांच्याशी भेटून बोलेन.
भाजपने त्यांना ती संधी दिली, याबद्दल काय सांगणार तुम्ही?
मी मनापासून स्वतः खूपच आनंदित आहे आणि हा निर्णय फार योग्य निर्णय राहील असं मला वाटतं.
काय आनंद आहे परिवारामध्ये?
आता बोलल्यावर कळेल, कारण की आता 15 मिनिटांपूर्वी सगळे TV चॅनलवरती ही न्यूज आलेली आहे.
मागे जळगावला येऊन मुख्यमंत्री देखील शिंदे भेटलेले होते, त्यावेळेस काही चर्चा झालेली होती की ते येणार होते, मात्र आज त्यांनी पक्षात प्रवेश केला तर मग
अजून पक्षप्रवेश वगैरे मला माहिती नाही आणि शिंदे साहेब आले त्यावेळेस औपचारिक भेट होती, बाकी असा राजकीय विषय कुठलाच नव्हता. म्हणजे आत्ता काल परवापर्यंत तरी ते राजकारणात येतील असं कोणालाच वाटत नव्हतं.
कुठल्या ठिकाणून उमेदवारी मिळाली, कुठल्या?
हे जे नाव चर्चेत आहे गेल्या काही दिवसापासून, हे नॉर्थ सेंट्रल मुंबई म्हणजे बांद्रा ईस्ट, बांद्रा वेस्ट, कांदिवली आणि विलेपार्ले ही कॉन्स्टिट्युएन्सी आहे.
तुम्ही
उत्तरमध्ये.
तर मग.
निकम साहेबांचे तुम्ही पुतणे आहात, तुम्ही स्वतः लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती, मात्र तुम्हाला संधी मिळाली नाही.
बरोबर.
आज तुमच्या काकांनाही संधी मिळते तर काय आनंद आहे?
अगदी मनापासून आनंद आहे आणि ऑल my best wishes की काकांकडून उत्तरोत्तर फारच चांगलं काम होईल. जसं त्यांचं सरकारी वकील म्हणून त्यांनी देश पातळीवर गाजवलं आहे, तसंच संसदेमध्ये देखील ते जळगाव जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव नक्कीच गाजवतील.
जुन्या जुन्या राजकारणाचं होतं, मध्ये गॅप पडला होता, आता पुन्हा राजकारणात आला, आनंद वाटतोय?
नक्कीच आनंद वाटतंय. आमच्या फॅमिलीमध्ये पहिल्यापासून सगळे सोशल सर्व्हिसमध्ये आहेत. माझे आई, वडील, आजोबा आणि आता काका.
आजोबा हे काँग्रेसमध्ये होते आणि यांनी आता भाजपात प्रवेश केलेला आहे.
नाही, आजोबा त्यानंतर बरेच वर्ष सहकार क्षेत्रात काम करत होते. तर असं राजकीय ह्याच्यामध्ये उज्ज्वल काका तरी कधीच इंटरेस्टेड नव्हते. ते सर्वीकडेच त्यांची तटस्थ भूमिका असायची. हे पहिल्यांदा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या पुढे आलेलं आहे की आता त्यांना उमेदवारी मिळाली आहे.
निकम साहेब, तुमच्या कुटुंबात पण आई असतील तुमच्या, त्या पण राजकारणात पाहायला मिळाल्या, त्यांनी काय काय पदं भूषवली?
आई जिल्हा परिषद सदस्य होत्या अनेक वर्ष आणि त्या देखील सहकार क्षेत्रातच होत्या. महाराष्ट्र मार्केटिंग फेडरेशन झालं, त्याच्या उपाध्यक्ष होत्या अनेक वर्ष. क्रिफको सारख्या नॅशनल लेवलच्या कॉपरेटिव्हमध्ये त्या संचालिका होत्या. अशा अनेक पदं त्यांनी भूषवले.
तुमच्या कुटुंबातले समजा निकम साहेब पहिलेच लोकसभा निवडणूक लढून आले असं म्हणता येईल.
हो.
ठीक.
तुम्ही त्यांची भेट.